नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
ललित सुदाम नळे, कसबे सुकेणे.
मोबाईल नंबर सांगा.
9404567820.
आपण या हरभऱ्याला केरन टेक्नॉलॉजी वापरली?
हो.
किती क्षेत्रामध्ये किती बियाणं पेरलेलं आहे आपण?
साधारणतः हे 35-36 गुंठ्यामध्ये 20 किलो बियाणं पेरलं आहे BBF पद्धतीने.
बरं, आता याला जेव्हा आपण पहिली फवारणी घेतली तेव्हा काय परिस्थिती होती हरभऱ्याची?
असे एकदम अशक्तपणा होता हरभऱ्यामध्ये.
वाढ बरोबर नव्हती?
एकदम वाढ बरोबर नव्हती, काहीच नाही, काहीच नाही, फुटवा नव्हता.
हां, आणि आपण बॉसची फवारणी केली, बरोबर ना?
हो.
तर मग फवारणी केल्यानंतर काय चेंज काय झाला?
फवारणी केल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी एकदम असा फुटवा येते, एकदम योग्य झालं, एकदम दिसायला टवटवीत चालला.
फुटवा झाला नंतर, बरोबर ना?
हो.
त्याच्यानंतर परत आपण साधारण आता 8 दिवसापूर्वी एक फवारणी घेतलेली बॉब, बरोबर?
हो हो, बरोबर.
मग ती फवारणी घेतल्यानंतर काय अनुभव आला अजून?
फुलकळी एकदम जोरात लागली त्याला.
फुलकळी चांगली लागली, बरोबर? काय वाटतं तुम्हाला रिझल्टबद्दल, म्हणजे तुम्ही समाधानी आहे का?
एकदम समाधानी. एक नंबर रिझल्ट आहे.
आणि आणि इतर हे केरन टेक्नॉलॉजी तुम्ही रिझल्ट कुठं पाहिले असतील आता समजा?
भरपूर रिझल्ट पाहिले आणि भरपूर हे शेअर बी केले मी.
बरोबर ना?
हो, आणि भरपूर लोकांना सांगतो बी मी. माझा शुगर केनचा धंदा आहे ना, शुगर केन स्पेशलिस्ट आहे मी.
बरं.
उसाला रोटर भर करतो आणि सगळे कामं करतो आंतरमशागतीचे.
बरं, आणि केरन टेक्नॉलॉजी वापरलेले ऊसाचे प्लॉट आपण पाहिले असतील काही, बरोबर ना?
हो, पाहिले भरपूर.
तर मग असं काही होतंय का, समजा एखाद्या शेतकऱ्याने केरन टेक्नॉलॉजी ऊसाला वापरलेली आहे आणि त्याची मशागत करताना तुम्हाला ट्रॅक्टरला त्रास कमी झाला आहे, म्हणजे जमीन बरोबर ना?
एकदम जमीन पोकळ आलेली. हो.
म्हणजे जमिनीसाठी अत्यंत गरजेचे आहे, बरोबर?
गरजेचं आहे ते.
तर मग इतर सर्व शेतकरी मित्रांना तुमचा काय सल्ला असू शकतो?
मी जिथं जिथं शेतकरीकडे गेलो का ऊसासाठी, त्या शेतकऱ्याला सांगतो बा केरन टेक्नॉलॉजी वापरा. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानं शेतीला आपल्याला एकदम चांगलं असं हे होऊ शकतं.
आणि तुम्ही स्वतः अनुभव घेताय, बरोबर?
हो, अनुभव घेतोय मी.
घेताय, घेतलाय, बरोबर?
हो हो.
ओके, धन्यवाद.